संसदीय कार्यमंत्री इथं बसलेले आहेत. दादा, तुम्ही बसलेला आहात. काल या सभागृहामध्ये शिक्षक आमदारांनी एक विषय काढला होता की आझाद मैदानावर जे शिक्षकांचं आंदोलन चालू आहे त्यामध्ये एकाने रॉकेल घेऊन आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला होता. सभापती महोदय, त्यावेळेला आपण निवेदन देण्याची सूचना केली होती. सभापती महोदय, काल परभणी, जालना, बीडमध्ये सुद्धा अशा प्रकारचं आत्मदहन करण्याचा प्रयत्न झाला.
आता नाही ना कोणाचं?
आज धाराशिवमध्ये पेट्रोल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न होत आहे. त्यांची मागणी जी आहे की शासन त्याच्याकडे लक्ष देत नाही.
आझाद मैदानाचा अहवाल, अहवाल, अहवाल
त्यांचं म्हणणं एवढंच आहे की 14 ऑक्टोबरचा टप्पा अनुदान जीआर काढून अनुदान देत नाही.
हक्काभंग
या संदर्भामध्ये आंदोलन चालू आहे आणि म्हणून शिक्षक आता जर स्वतःला पेटून घेत असतील तर शासनाने गंभीर्याने घेतलं पाहिजे.
दिले सगळे. आता फक्त आजचे औचित्य केलं. हा, हे घेतो. हे अहवाल मांडल्यावर घेतो हक्कभंगाचा.
आणि म्हणून माझी विनंती अशी आहे की या बाबतीमध्ये सभागृह संपायच्या आतमध्ये शासनाने याचं निवेदन निश्चितपणे.